किंवा इमर्जन्सी सेवेना तुम्ही फोन केला पाहिजे ना साहेब, हॉस्पिटलला किंवा पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला साहेब आम्ही फोन केला.
इमर्जन्सी झाल्यावर त्यांना ह्याच्या आधी दोन तीन इन्सिडेंट ह्याच्या आधी पूर्वी झाले, पण या लोकांनी एकदा पण ऍक्शन नाही केली की हो आम्ही इमर्जन्सी झाल्यावर सायरन करू. कधी वाजवणार? मेल्यानंतर वाजवणार का हो साहेब?
असं नाही ना.
लहान बाळं घरात आहेत.
गेट बंद करून ठेवलेला आहे.
गेट पूर्ण वाडीमध्ये गॅस पसरला होता.
बंद करून ठेवलेला आहे.
ऑफिसर जे आहे त्यांना कॉन्टॅक्ट स्विच ऑफ आहे फोन. आज आम्ही वाऱ्यावर सुटलेलो आहोत. जेव्हा गुन्हा कोणता दाखल होतो तो परस्पर मिटला जातो. तर आमची आजला अशी मागणी आहे साहेब की गुन्हा मिटला नाही पाहिजे आणि कंपनी फॅक्टरी मालकावर गुन्हा दाखल व्हावा, दाखल व्हावा, ही आमची मागणी आहे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल
आज आम्ही दोन आज किती दिवस
एक माणूस आला नाही, गेट बंद ठेवला.
गेट बंद करता, गेट उघडा तर गेट उघडत नाही.
लहान बाळ आहेत, महिन्याचे बाळ आहेत.
कंपनी तात्काळ बंद करा.
अजून अजूनपर्यंत
कंपनीला रिस्पॉन्सिबल केअरचा लोबा रिस्पॉन्सिबल केअरमध्ये काय दिलं आहे ऑडिटमध्ये की बाबा पॉप्युलेशनची काळजी घ्यायची, पण हे कंपनीची पॉप्युलेशनची काळजी नाही घेत, त्यांना मारायचा विचार यांचा चालू आहे. इमर्जन्सी झाली मी सायरन वाजवायला पाहिजे होता.
अजूनपर्यंत
तसं न होता
इमर्जन्सी झाला नाही, ऑल क्लिअर नाही केलं.
गॅसचा त्रास हा चार चार आठ आठ दिवसाने होतोय, वारंवार होतोय, कधीतरी होतोय असं नाहीये.
बातम्या आमचं पण येतात.
आपण दृश्यामध्ये पाहू शकताय की अशा पद्धतीने आता या ठिकाणी गर्दी झाल्यानंतर इथं गर्दी जी जमलेली आहे कशासाठी गर्दी जमली काय?
की इमर्जन्सी सेवेमध्ये किंवा इमर्जन्सी सेवांना तुम्ही का नाही फोन केला की गॅसवाडीमध्ये हे झालं आहे, सुटलं आहे म्हणून. तर मूळ विषय काय की वारंवार गॅस गळती होऊ नये, वारंवार गॅस गळती होऊन सुद्धा कंपनीवर कोणत्या प्रकारच्या कारवाया होत नाहीत आणि परस्पर मिट मिटल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. आणि आता जो आमची मागणी आहे की एम पी सी बी अधिकाऱ्यांना फोन लागत नाही, आमचं असं म्हणणं आहे की या फॅक्टरीवरती मालकांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा.
काय एवढा प्रकार घडला, परंतु कंपनीचं जे व्यवस्थापन आहे ते पण बेजबाबदार आहे. कोणते एवढ्या प्रमाणामध्ये मॉब इथे जमा झाला आहे तरी अद्याप कोणतंही आतून हे ॲक्सेप्ट करत नाही की त्यांच्या कंपनीमधून ही वायू गळती झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथे जवळपास काहीतरी पंधरा ते वीस लोकांना ह्या वायू गळतीचा प्रचंड भयानक त्रास झाला आहे. ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट देखील आहे. काहींना आताच आम्हाला कळतंय की काही लोकांना इमर्जन्सीमध्ये इथून हलवा या गरडा हॉस्पिटलमधून असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तरी देखील ह्या कंपनीवरती कठोर कारवाई होऊन ह्या कंपनी व्यवस्थापकावर
काय बघितलं कशा स्वरूपात
साधारणतः एक साडेआठ ते नऊच्या दरम्यान या दरम्यानमध्ये वायू गळती या कंपनीमधून मोठ्या प्रमाणात झाली. आणि
आपण बघू शकतो
तिला त्रास होतोय आणि आता दुसरी नात आहे ना मोठी पाच वर्षाची, तिला तर पोटात हे येतात, उलट्या येत आहेत. आता पण बाहेर काढायची, बाहेरून काय दिसत नाही.
पण मुलाला
पाहिजे कंपनीने बाहेर काढले नाही दम लागतोय. आणि दोन कंपनी, एक पुष्कर आणि एक एक्सेल, या दोन कंपनीने वाढीचा विचार करायचा. काय करायचं
जेवण तरी केलं काय ती सांगा. अरे जेवण तरी केलं काय तो तरी सांगा.
जेवण कुठलं? जेवणाच्या वेळेला सांगा. जेवण कुठलं?
भांडी भांडी जेवणाची टाकून पळाली होती सांगा.
भांडी नाही, ही भाकरी भाजत होती, ही भाकरी भाजत होती.
आम्हाला पार्सल येणार आहे बाहेर सगळं.
एस ओ पी केलेलं कुणी सायरन वाजवलेलं नाही, ऑल क्लिअरचा सायरन होत नाही, इमर्जन्सीचा सायरन होत नाही. साहेब काय करायचं?
एकदम शेजारी आहे, त्यांनी जरा दखल द्यायला पाहिजे ना.
पन्नास पंचवीस फुटावर
पोलीस आले, काय सांगताय, काय चर्चा
आम्ही काय ते काय झाले ते बघतो आणि मग
नाही. त्याचा कोणते प्रयत्न केला, इथं कोणतीही माहिती प्रशासनाकडून दिली जात नाही आहे आणि यामुळे ही परिस्थिती.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास Ratnagiri Today या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.